राज्य सरकार लवकरच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार आहे. सरकार हे सर्वात मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे.
ही घोषणा होण्याची शक्यता आहे. राज्यामधील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता आहे अशी माहिती.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकारनं 2215 कोटी इतकी मदत मंजूर केली आहे. 31,064 लाख शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. तर खरीप 2025 मधल्या पिकांच्या नुकसानीसाठी सरकारनं हा निर्णय घेतल्याचंही कळतंय.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 झटपट ताज्या ठळक बातम्या. उसाला 2750 रुपयांचा भाव, उर्वरित रक्कम लवकरच खात्यावर. वार्षिक सर्वसाधारण सभा दांडेगावकर यांनी दिली माहिती. विविध विषयांवर झाली चर्चा. लाडक्या बहिणींनो, eKYC करा, नाहीतर महिन्याचे 1500 विसरा. जिल्ह्यात 4.5 लाखांच्या आसपास आहेत लाभार्थी. पारदर्शकतेसाठी सरकारचे नवे पाऊल. जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, जिल्हा कचेरीसमोर मनसेची जोरदार निदर्शने. पंचनाम्यात न अडकविता तात्काळ भरीव मदत द्यावी. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. आजपासून ओला उबर चालक आकारणार सरकार मान्य भाडे. अधिक भाडे घेतल्यास चालकांवर नव्हे, कंपन्यांवर कारवाई होणार. आभाळ फाटले, अतिवृष्टीचा विक्रम. मराठवाड्यातील 75 मंडळात कहर. 5320 गावातील पिकांचा चिखल विसर्ग वाढवल्याने अनेक गावांमध्ये पूर, घरे बुडाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांना यंदा दुर्गादेवी प्रसन्न झाली नाही. 500 ते 600 रुपये प्रति क्विंटल दर. वाळूज पंचक्रोशीत पावसाचा कहर, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. उभे कपाशी, सोयाबीन, तूर, मका पिके पाण्याखाली. वाहतुकीची दिवसभर कोंडी. सततच्या पावसाने शेतातील उभ्या सोयाबीनला फुटले कोंब. प्रतवारी घटली, उत्पादनातही घट. शेतकरी संकटात, सर्वेक्षणाची मागणी. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, दिलीप कुमार सानंदा यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. लाडक्या बहिणींना कमावण्याची संधी, उद्योगासाठी मिळणार कर्ज, राज्य शासनाची योजना. पतसंस्थांकडून मिळणार आता भक्कम आधार. धान पिकाचे चुकारे अडले, शेतकरी आर्थिक कोंडीत. खरीप हंगामातही मदत मिळेना, व्यथा बळीराजाची. 3 महिने लोटूनही शेतकऱ्यांना धानाचे चुकारे अदा नाही. जीएसटी कपातीने कृषी अवजारांच्या किमती घटल्या. कृषी साहित्य विक्रीत वाढ होण्याची शक्यता. 5% जीएसटीने साहित्याच्या किमतीवर परिणाम.
शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा साळुंके यांनी दिला. शेतकऱ्यांना तातडीने अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळवून देऊ. लाडक्या बहिणींनो, eKYC करा, नाहीतर राज्य शासनाच्या वतीने देण्यात आल्या सूचना वेळेवर करा अपडेट. सप्टेंबरमध्ये ज्वारी, पुढच्या महिन्यात मिळणार गहू, 3 महिन्यानंतर रेशन दुकानातून लाभार्थींना धान्य वितरण. eKYC करा, अन्यथा दरमहा मिळणारा लाभ बंद, 2 महिन्यांची मुदत, तिजोरीवरील आर्थिक भार कमी करण्याचा प्रयत्न. मराठवाड्यात पुन्हा पावसाचा कहर, 5 जणांचा मृत्यू, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगरमध्ये जलप्रलय. 8 महिन्यांपासून शिवभोजन केंद्र अनुदानाअभावी ऑक्सिजनवर मी, गरिबांचे हक्काचे जेवण बंद होण्याच्या मार्गांवर, केंद्र संचालक अडचणीत. दुर्गावतीने ती स्वयंपूर्णा होणार, 7.5 लाखांपर्यंत मदत मिळणार. आदिवासी महिलांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना. आंबा, काजूचा हंगाम संपला, पीक परतावा नाही आला, परतावा जाहीर करण्यासाठी विमा कंपन्यांकडून दिरंगाई. रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट आहे. सोनोशीमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, सोयाबीन, कपाशी पिकांचे नुकसान. 25,000 रुपये दिवाळी बोनस जाहीर. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणातील म्हाडा कर्मचाऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज आहे. यंदा कर्मचाऱ्यांना 25,000 रुपये दिवाळी बोनस मिळणार आहे. म्हाडा प्राधिकरणाच्या बैठकीत यासंबंधीच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. बोनसच्या रकमेत मागच्या वर्षीच्या तुलनेत 2,000 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. मागील वर्षी 23,000 रुपये बोनस देण्यात आला होता. सोन्याने सर्व रेकॉर्ड मोडले. पहा आजचे दर. सोन्याचे भाव आज तब्बल 1200 रुपयांनी वाढले आहेत. तसेच दर आतापर्यंतच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचले आहेत. मुंबईत 24 कॅरेट सोन्याचे प्रति 10 ग्रॅमसाठीचे भाव तब्बल 1,14,330 रुपयांवर पोहोचले आहेत. तर 22 कॅरेट सोने 1,04,800 रुपयांवर व्यवहार करत आहेत. याशिवाय 18 कॅरेट सोने 85,750 रुपयांवर आले आहेत. पाऊस अपडेट्स बघूयात. मराठवाड्यात कालच्या पावसाने 8 जणांचा मृत्यू. बीड आणि धाराशिव येथे आजही रेस्क्यू सुरू. परभणीत आर्मीचे पथक बोलावलं. बीड जिल्ह्यात अतिवृष्टी. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. सोलापूर जिल्ह्यामध्ये रात्री धुवांधार पाऊस, सीना नदीला आला महापूर. जालन्यात मुसळधार पाऊस.
हेक्टरी 50,000 रुपये द्या. राज्यात पावसाने धुमाकूळ घातला आहे. शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. अशातच आता काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मोठी मागणी केली आहे. हेक्टरी 50,000 रुपये देण्याची तयारी ठेवा, ढगफुटीसारखा पाऊस रोज पडतोय असे ते म्हणाले. जवळपास 34 लाख हेक्टर शेत जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. निवडणुकीपूर्वीचा GR प्रमाणे देणार, नव्याने GR काढून हात आखडता घेणार, शेतात काहीच पीक शिल्लक राहिलेले नाही असेही ते म्हणाले. लाडक्या बहिणी झाल्या सावत्र. निवडणुकीपूर्वी असलेल्या लाडक्या बहिणी आता सावत्र झाल्या आहेत का, असा सवाल हिंगोलीतील महिला विचारत आहेत. काल हिंगोलीतील जिल्हाधिकारी कार्यालयात महिलांचा जमाव झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी संतप्त होत महिलांनी महिला व बालकल्याण अधिकाऱ्याला धारेवर धरले. लाडकी बहीण योजनेचे निकष वारंवार बदलल्याने आम्हाला पैसे मिळत नाहीत. सरकारने आमच्या घरात वाद लावल्याचा आरोपही या महिलांनी केला. 26 ते 28 सप्टेंबरला या ठिकाणी मुसळधार. 26 ते 28 सप्टेंबर दरम्यान राज्यात ढगाळ वातावरण आणि पावसाची तुफान फटकेबाजी बघायला मिळण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. 24 सप्टेंबरला बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे. त्यामुळे राज्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. 27 तारखेला विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तर 28 तारखेला राज्यातील पश्चिम भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहू शकतो. युद्धपातळीवर शेतीचे पंचनामे होतील. राज्यातील अनेक ठिकाणी ढगसदृश पावसामुळे परिस्थिती गंभीर आहे. शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. या परिस्थितीबाबत आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली. युद्ध पातळीवर शेतीचे पंचनामे होतील, तसेच यात जीवितहानी झालेल्या पीडितांच्या कुटुंबांना आर्थिक मदत केली जाईल. शेतकरी आमचा अन्नदाता आहे. मी उद्या धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहे, असे शिंदे म्हणाले. पहिल्यांदा भरपाई ही बँक खात्यांमध्ये जमा करा आणि नंतर त्याची शहानिशा करत बसा, असे उद्धव ठाकरेंनी म्हटले आहे. तसेच केंद्र सरकारने किमान 10,000 कोटींची मदत जाहीर करावी अशी मागणी त्यांनी केली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये नुकसानीचे पैसे तात्काळ जमा करावेत. या खात्यांमधून बँकांनी कर्जाच्या हप्त्याची रक्कम वळती करून घेऊ नये, यासाठी निर्देश देण्याची मागणीही त्यांनी केली. 17 जिल्ह्यांमध्ये आज रात्रीपर्यंत पावसाचा अलर्ट जारी. राज्यातील 17 जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.
यात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, अमरावती, गडचिरोली, गोंदिया आणि यवतमाळ जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा ते मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. याशिवाय नाशिक आणि पुणे घाटमाथ्यावर उद्या पावसाचा येल्लो अलर्ट असेल. मोदी सरकारचे महिलांना नवे गिफ्ट. जीएसटी कमी करून देशातील जनतेला दिलासा दिल्यानंतर मोदी सरकार महिलांना एक मोठे गिफ्ट देणार आहे. सरकार आता प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत 25 लाख नवे गॅस कनेक्शन्स देणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत देशात सध्या 10 कोटी 35 लाख कनेक्शन्स आहेत. या योजनेअंतर्गत 2050 पर्यंत गॅस कनेक्शन्स देणार असल्याचे पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी सांगितले आहे. या योजनेत गॅस कनेक्शन्स आणि शेगडी मोफत दिली जाते. सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागात सीना नदीला आलेल्या पुरामुळे परिस्थिती गंभीर बनली आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून काही भागातील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. यात उत्तर सोलापूर, माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी आणि दक्षिण सोलापूर अप्पर तहसील कार्यालय मंद्रुप भागाला तालुक्यांचा समावेश आहे. या तालुक्यांतील अंगणवाडी, सर्व सरकारी व खासगी शाळा तसेच सर्व महाविद्यालये उद्या बंद असतील. राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. राज्य सहकारी बँकेत एकत्र पती पत्नीला नोकरीला असेल बंदी. दोन कर्मचाऱ्यांनी लग्न केल्यास एकाचा राजीनामा, विवाहानंतर 60 दिवसात राजीनामा बंधनकारक. ई-केवायसी करा, अन्यथा दरमहा मिळणारा लाभ बंद. डोअर टू डोअर झाली पडताळणी, 3500 लाभार्थी झाले बाद. लाडकी बहीण योजना अपडेट. कृषी बाजार समितीने शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीने विविध योजना समितीच्या माध्यमातून कार्यान्वित केल्या. शेतकरी पाल्यांना तत्वावर अनुदान लॅपटॉप देण्यात येणार आहे. शेतकरी पाल्यांना अनुदान तत्वावर मिळणार लॅपटॉप. ॲडव्होकेट कोठारी यांची माहिती. लॅपटॉप तुम्हाला पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट नक्की करा, पूर्ण माहिती दिली जाईल. जिल्ह्यात युरिया खताचा तुटवडा संपणार, आमदार सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. 2850 मेट्रिक टन खत उपलब्ध होणार, चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. सीसीआय वरच मदार कापसाची 15 ऑक्टोबरपासून खरेदी सुरू. 12 केंद्रांवर खरेदीचा मुहूर्त. कपास किसान ॲपवर शेतकऱ्यांची नोंदणी.
आता घरी बसून व्हॉट्सॲपवर हाय पाठवा आणि तुमचे गॅस सिलेंडर बुक करा. फोन लावून बुकिंगची गरज नाही, मेसेजने होणार काम. APL शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान तोकडे, ना धान्य ना मोबदला. शेतकरी म्हणतात आम्हाला दरमहा धान्यच द्या. 170 रुपये प्रतिलाभार्थी दिले जाणारे अनुदान खात्यात होणार जमा. दिवाळी आधी खात्यात पैसे येतील. कृषी मंत्री. राज्यात पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे, त्यामुळे शेतकरी मदतीची वाट पाहत आहेत. अशातच कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी दिवाळीच्या आधी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील असे सांगितले. पुण्यात ते बोलत होते. तसेच नुकसान झालेल्या भागात सध्या वेगात पंचनामे केले जात आहेत. ज्याचे नुकसान झाले आहे, शेती पिकाचे असो किंवा मातीचे, सगळ्यांना सरकार भरपाई देणार असे त्यांनी सांगितले. दुर्गावतीनं ती स्वयंपूर्ण होणार, 7.5 लाखांपर्यंत मदत मिळणार. आदिवासी महिलांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना, 50,000पर्यंत पूर्ण अर्थसहाय्य मिळणार. योजनेबद्दल अधिक माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण न देण्याची केली मागणी. अनुसूचित जमाती ST प्रवर्गात आरक्षण न देण्याबाबत निवेदन देण्यात आले. आजपासून GST उत्सव, मध्यम वर्गाला होणार मोठा फायदा, खरेदी वाढणार, अर्थव्यवस्थेला मिळणार बूस्टर. पंतप्रधान मोदींचा आत्मनिर्भरतेचा नारा, स्वदेशी वस्तू खरेदीवर भर देण्याचे आवाहन. मराठा आरक्षणाविरोधात ओबीसींचा महाआक्रोश मोर्चा. 2 सप्टेंबरला काढलेले परिपत्रक रद्द करण्यात यावे. पीक कर्जासाठी 586 गावांमध्ये संस्थाच नाहीत, सहकार विभागाचा संस्था स्थापनेसाठी पुढाकार, सक्षमतेसाठी विविध उपक्रम. अकोला जिल्ह्यातील अपडेट आहे. कांद्याच्या दर घसरणीमुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ताण, सबसिडीसह निर्यातीस प्रोत्साहन देण्याची कृषी मूल्य आयोगाकडे मागणी, दर आणखी घसरणार. आजपासून GST कमी होणार, कुटुंबाचा पैसा वाचणार, पण सामान्यांना दिलासा, क्रयशक्ती वाढणार, राहणीमानातही बदल होणार, बाजारातही उत्साह.
महाराष्ट्रात पुढील 5 ते 6 दिवस जोरदार पावसाचा अंदाज. महाराष्ट्रातील अनेक भागात मुसळधार पावसामुळे नागरिकांची पुरती तारांबळ उडाली आहे. कुठे गावांचा संपर्क तुटला आहे तर कुठे पिकांचे नुकसान झाले आहे.
त्यातच आता बंगालच्या उपसागरात सलग 2 कमी दाबाचे पट्टे निर्माण होत आहे. यामुळे पुढील 5 ते 6 दिवस महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या काळात नागरिकांनी सतर्क रहा असे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे.
महिलांच्या खात्यात येणार 10,000 रुपये. बिहारमधील नितीश कुमार सरकारच्या मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत 22 सप्टेंबर रोजी म्हणजे कालच 50 लाख महिलांच्या खात्यात प्रत्येकी 10,000 रुपयांचा पहिला हप्ता हस्तांतरित केले आहेत. ही प्रोत्साहन रक्कम मुख्यमंत्री नितीश कुमार थेट लाभार्थी महिलांच्या खात्यात डीबीटीद्वारे हस्तांतरित करतील. यामुळे महिलांना त्यांच्या आवडीचे व्यवसाय सुरू करण्यास मदत होईल. आपल्या महाराष्ट्र राज्यातील महिलांना देखील मदत मिळणार आहे, परंतु अद्यापही त्याबद्दल कोणतीही अपडेट नाही. अपडेट आल्यास आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट दिली जाईल.